नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज चाललोय स्वामींच्या मठात दर्शनासाठी. पहिलाच दिवस आहे आज मराठी सणाचा. चला आता आपण चाललोय मठात, पुढे मार्गस्थ होऊया. आता बघूया किती गर्दी आहे, तसं आपला लवकर नंबर लागला पाहिजे. चला, आमचे दोन खेळाडू पुढे चाललेले आहेत आणि रस्त्यावरती तर कोण दिसत नाही. आता ऊन पण झालेलं आहे, अकरा वाजलेले आहेत. रस्त्यावरती कोणच नाही आहे, सर्वीकडे शांतता आहे. चला आता आपण भेटूया स्वामींच्या मठात. स्वामींचं मठ हे ठाणे पूर्व भागात मिठबंदर रोड, एकदम खाडीच्या टोकाशी, एकदम शांततेच्या ठिकाणी आहे.
मग लागले तर मग रडतील.
चला आता आपण पोचलोय स्वामींच्या मठात.
पडशील, इकडून ये.
आत्ताच आरती झालेली आहे. स्वामींच्या मठात आलेलो आहे आपण, दर्शनासाठी आलेलो आहे. लाईन लावलेली आहे, जवळ आलेलो आहे आत्ताच आपण. श्री स्वामी समर्थ. आत्ताच दर्शन झालेलं आहे आमचं. श्री स्वामी समर्थ. आरती पण होती, आरती पण भेटली आपल्याला. नशिबान लोकांना आरतीचा योगायोग येतो, आम्हाला तो आज आला. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. होमाची तयारी झालेली आहे. औदुंबराला फेऱ्या मारण्याचं भक्तांचं हे खूप खूप जुन्या काळापासून चालत आलेलं आहे. आमचा माणूस नुसता फेऱ्याच मारायला सांगितलं तर फेऱ्याच मारतोय, फेऱ्याच मारतोय, दमलाच नाही अजून. स्वामींच्याच मठामध्ये एकदम मस्त अशी वाडी केली आहे नारळाची. असं वाटतं कुठच्या कोकणातल्या गावी आलेलं असं वाटतं. खूप म्हणजे खूप सुरेख अशी वाडी आहे, खूप सुरेख, खूप म्हणजे खूपच सुरेख. औदुंबराच्या झाडाभोवती फेरी. श्री स्वामी समर्थ. आमचा चंपू आलेला आहे प्रसादाची लाईन सोडून, प्रसादासाठी लाईन लावलेली आहे. नुसता धावतोय इकडून तिकडून, नुसता धावतोय. कुत्रा आपला झोपलाय. रात्रभर ते पारेकरी असतात मठामध्ये.
बोल.
आता बोल लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
स्वामींचं दर्शन खूप जवळून झालं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बाबू बोल बाय, इकडे बघून बोल Bye.
Bye bye.